हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 392व्या जयंतीनिमित्त शहरातील नाशिकवेस मित्रमंडळ व अतुल बोराडे यांच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही आपल्यातील सामाजिक बांधिलकी जपत शहरवासियांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. सिन्नर शहरातील विविध उपक्रम राबवण्यात अग्रेसर असणारे मित्रमंडळ म्हणजे नाशिकवेस मित्रमंडळ. नेहमी समाज उपयोगी उपक्रम राबवण्यात या मंडळाचे सदस्य अग्रस्थानी असतात. 19 फेब्रुवारी रोजीच्या राजे शिवछत्रपतींच्या 392व्या जयंती उत्सवाचे औचित्य साधत या मंडळाचे अध्यक्ष अतुल बोराडे यांच्या पुढाकारातून शनिवारी रोजी नागरिकांसाठी मोफत भव्य आरोग्य तपासणी व तज्ज्ञांच्या मार्गदर्शन उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. माजी आमदार राजाभाऊ वाजे यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक प्रमोद चोथवे, मनोज भगत आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात नागरिकांची blood pressure, blood sugar, body mass index, ECG आदींची तपासणी करून तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन लाभले. येथील सरस्वती देवी मंदिरात सकाळी 9 ते दुपारी 4 या वेळेत शिबिर संपन्न झाले. कोरोनाचे सर्व नियम पाळून सदर शिबिर भरवण्यात आले होते. त्याचा असंख्य गरजूंनी लाभ घेतला. या शिबिरासाठी त्यांना नाशिक येथील अशोका मेडिकवर या हॉस्पिटलच्या तज्ज्ञांचे विशेष सहकार्य लाभले. दिवसभरात या शिबिरास माजी उपनगराध्यक्ष हेमंत वाजे, कृष्णाजी भगत आदींनी भेट दिली. तर शिबिर यशस्वीतेसाठी मित्रमंडळाचे प्रशांत रायते, सुनील आव्हाड, राहुल भावसार, गणेश बोराडे, विनायक आरोटे, संदीप पवार, प्रकाश घुगे, विजय वाजे, सागर करपे, मिथुन बाकळे, पुष्पराज पेखळे, प्रशांत साळी, प्रवीण जाधव, अक्षय बोराडे, गणेश बोराडे आदींसह सदस्यांनी विशेष परिश्रम घेतले. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या जयंतीनिमित्त नाशिकवेस मित्र परिवार व अतुल भाऊ बोराडे मित्र परिवार यांच्या वतीने अशोक हॉस्पिटल यांच्या सौजन्याने मोफत आरोग्य तपासणी केंद्र आम्ही या ठिकाणी चालू केलं आहे. जनतेचा आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभत आहे, त्यामुळे समाधान वाटले व अशा कॅम्पला सर्व जनतेने आम्हाला प्रतिसाद द्यावा हीच अपेक्षा करतो व सर्वांना शिवछत्रपती जयंतीच्या शुभेच्छा देतो.
मित्रमंडळाच्या वतीने राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. या जयंतीनिमित्ताने नाशिकवेस मित्रमंडळ त्याचप्रमाणे अतुल बोराडे व मित्र परिवार यांच्यातर्फे व अशोका मेडिकवर यांच्या संयुक्त विद्यमानाने सरस्वती मंदिर येथे मोफत आरोग्य तपासणी, त्यामध्ये ECG, sugar, BP, blood या सर्व शारीरिक तपासण्या मोफत करण्यात येत आहे. याकरिता सर्व नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. तरी सिन्नर शहरातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. धन्यवाद.
नाशिकवेस मित्रमंडळ दरवर्षी कोणत्या ना कोणत्या प्रकारचा उपक्रम राबत असतो. यावेळेस अतुलभाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मोफत आरोग्य शिबिर या ठिकाणी ठेवलेलं असून आम्हाला सर्व सिन्नरकर हव्या त्याप्रमाणे आम्हाला प्रतिसाद देत आहे या ठिकाणी. आणि नाशिकवेस मित्रमंडळ गेल्या अनेक वर्षापासून असे होतकरू उपक्रम या ठिकाणी राबवत असतं. तर यामध्ये आता आम्ही मागच्या वेळेस माणुसकीची भिंत हा एक उपक्रम राबवलेला होता. त्याच्यानंतर आता गेल्या 8-15 दिवसापूर्वी पण आम्ही ई श्रम कार्ड याचं पण एक शिबिर आयोजन केलेलं होतं आणि आता आम्ही अशोका हॉस्पिटलच्या अंतर्गत हे एक शिबिर आयोजित करत आहोत. जो आम्हाला प्रतिसाद मिळतोय त्याबद्दल मी सर्व नागरिकांचे धन्यवाद मानतो आणि सर्वांना राजे शिवछत्रपती महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नाशिकवेस मित्रमंडळ आणि अशोका मेडिकवर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं या आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी 250 रुग्णांच्या आपण आरोग्य तपासणी इथे करण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी 150 जे रुग्ण होते त्यांच्या प्रत्येकी आपण ECG काढलेला आहे. पुढील आरोग्य तपासणीसाठी त्यांना सवलतीचे कार्ड आणि इतर तपासण्यांसाठी ज्याही बाबी आहेत त्याला विशेष डिस्काउंट आम्ही त्यांना देण्यात आलेला आहे. आणि नाशिक वेस मित्रमंडळ व श्रीयुत अतुल बोराडे यांच्या अथक परिश्रमानं ह्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या प्रसंगी डॉक्टर प्रियंका भावसार आणि इतर मंडळी यांनी या शिबिराची योग्य ते आखणी आखून सिन्नरवासियांना शिवजन्मोत्सवाच्या निमित्त हे तपासणी शिबिराचं नियोजन त्यांनी केलेलं होतं. धन्यवाद.